जय एकविरा मित्रांनो, जय मंडळी, नमस्कार. आपल्याला आज निळजे लोधा पलावा महोत्सवासाठी पण आमंत्रित केला होता. आता आम्ही निळजे लोधा पलावा या गेटवर आम्ही आता आलेलो आहोत. आता आम्ही आतमध्ये प्रवेश करणार आहोत आणि आईचे जे पारंपरिक गीत गाणार आहोत त्याचा आपल्याला माऊलीचा काय तो साक्षात्कार आहे तो या महोत्सवामध्ये दाखवून द्यायचा आहे. मंडळी नमस्कार.
उपस्थित झालेले आहे. सर्व सिक्रेट आहे आणि मी ज्योतिताईंना विनंती करते की त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये आपल्या आगरी कलाकाराचा आमच्या कार्यक्रमामध्ये एकदा स्वागत करायचं आहे. ज्योतिताईंना मी व्यासपीठावर आमंत्रित करते.
मी बसतोय मागे साईडला.
तुम्ही ऐकाल. दादांना आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांचा आवाज तुमच्यापर्यंत जाऊ दे म्हणून. एकविरा आईचे कोळी गीत असे खूप सारे गाणी त्यांनी गायलेले आहेत, स्वतः लिहिलेले आहेत त्यांनी गाणी. त्यांच्याबद्दल खूप काही आहे ऐकण्यासारखं आणि ते आज आपल्याला यूट्यूबर ज्योती पाटील यांच्याकडनं ऐकायला भेटेल. मी ज्योतीकडे माईक सुपूर्द करते.
धन्यवाद अनुराधा. मग निलजेकर, कालची आठवण आहे की नाही तुम्हाला? मला वाटतं कालचं कोणच आलं नाही. तर आपल्या इथे आगरी कोळी बोलायला गेलं तर एकवीरा आई आपली मानाची आहेच, खंडोबा आहे. पण आज आपल्या इथे जे एक आर्टिस्ट आले आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं, अत्यंत साधे भोळे असे आहेत ते, पण त्यांचा आवाज एवढा दमदार आहे ना, तर तुम्ही उभे आहात ना तुमच्या अंगाला काटे मारणार असे आपले मकरंद दादा आहेत, जे खूप लांबून आले आहेत इकडे आपल्यासाठी भेट देण्यासाठी. मी दादांना विनंती करते, दादा तुम्ही स्टेजवर या, म्हणजे तुम्हालाही कळेल का त्यांचा आवाज काय आहे ते, आणि नवीनच आवाज आहे. तुम्ही सगळ्यांनी त्यांना खूप साथ द्या अशी माझी इच्छा आहे. एक छोट्याशा गावातून म्हणजे ते आज खूप पुढे चाललेले आहेत. मी त्यांची व्हिडिओ बघितली, भरपूर लोकांनी बघितले. ते जेव्हा गायला लागतात ना तेव्हा अक्षरशः अंगाला काटे उभे राहतात. म्हणून माझी इच्छा होती की आपल्या निळजे लोढा पलावा महोत्सवमध्ये त्यांना इथे बोलून त्यांचा सत्कार करावा. त्या अगोदर मी दादांना एक विनंती करते का तुम्ही आई एकविरेला एक साथ घाला, म्हणजे ही जी पब्लिक जी बघते ना त्यांच्या पण चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे.
जय एकविरा मंडळी, सर्वांना माझा नमस्कार आहे. आणि आपल्या ज्योतिताई त्यांचा तर मी खूप खूप ऋणी आहे. आणि आपले धर्मवीर फाउंडेशन महेंद्र धर्मा पाटील यांचा पण मी खूप खूप मनापासून ऋणी आहे. चला तर आपले कितीतरी फॅन होऊन गेलेले आहेत त्या माऊलीच्या कृपेने. जो हा काय मला आवाज दिलेला आहे त्या स्वतः साक्षात त्या आदिमाया शिवशक्ती पार्वती रेणुका गंगा पार्वती त्या माऊलीने माझ्या कंठाला फोडणी दिलेली आहे आणि तो आवाज ती काढते, ती स्वतः काढून घेतं. आय तू मायाचा सागर गोय, तू दयाचा पाझर गोय, तू अग्न्याची कोल्यांची गो, अग्न्याची कोल्यांची गोय, तू पुनवाच्या चांदा वाणी गोय, तू चांदाच्या पुनवानी गोय, तू गोजिरी साजिरी ग, गोजिरी साजिरी गोय, तू गोजिरी साजिरी ग, गोजिरी साजिरी गोय, माझी गालामध्ये असली गोय, माझी गालामध्ये असली नाही माझी केलाया लागली ग, डोलाया लागली, आय माझी नाचाया लागली ग, केलाया लागली. आय माऊलीचा एकवीरायचा.
मी महेंद्र दादांना विनंती करेल की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. मला तर आवाज खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला आवाज? जोरात बोला मग. आवडला ना? वाटलं का एकवीराईच्या पायथ्याशी जाऊन आलो? दादा, खूप छान असा आवाज आहे तुमचा. आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, आम्ही तुमचे फॅन्स आहोत आणि खरंच असेच तुम्ही पुढे जा आणि प्रगती करा आणि आम्हालाही असे गाणी नवीन नवीन ऐकायला तुमच्याकडनं खूप आवडेल.
धन्यवाद.
मी महेंद्र दादांना विनंती करते की त्यांनी एक त्यांना मायेची शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. दादा आहे. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक महेंद्रदादा पाटील यांच्याकडनं एक मायेची शाल तसेच सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत दादांसाठी आणि एकदा बोला माझ्या मागे, आई एकविरा माते की, आई एकविरा माते की. दादा, कसं वाटलं तुम्हाला?
खूप भारी वाटलं, कारण ती मायेने भरलेली आहे. जसा मायेने आभाळ भरत तशी ती दयेच्या सागरासारखी आहे. सागर दयेने भरलेला आहे माऊलीचा त्या. गोय तू बोल्या लेकरांची गोय, तू भगतांची. तसंच आता आमचं महेंद्र दादा येऊन त्यांच्या हातून माझा सत्कार केलेला आहे. माझा तेवढा नशीब आहे. आणि त्या माऊलीच्या पण मनात इच्छा होती की खूप मोठ्या माणसांच्या हातून मकरंदचा सत्कार होईल, तिच्या पण मनात इच्छा होती. एवढी आपली माय माऊली ती मायेने भरलेली आहे, एवढं सत्व तिचं आहे ना की या कलियुगात कोण देवाला मानत नाही. आणि म्हणतात की देव दिसत नाही तर देव नाही. देव दिसण्यासाठी नाही आहे, देव दिसण्यासाठी नाही आहे, देव अनुभवायसाठी आहे आणि अनुभव करून घेण्यासाठी आहे. देव आपल्या अंतःकरणातच आहे. जेव्हा जेव्हा मी त्या माऊलीचे गुण गात असतं तेव्हा तेव्हा खूप खूप लाखोशी लोक आहेत की त्यांच्या अंगाला काटा मारतं. मला तेवढंच पाहिजे, माऊलीला सांगितलं तेवढंच पाहिजे की तुझ्या जी भक्तीची प्रत्येकाच्या मनामध्ये आस बसलेली आहे ना, ती जर ती तुझ्या भक्तांच्या मुखात दिसत असल, चेहऱ्यावर दिसत असल, त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू दिसत असल तर तेच मला तेवढंच पाहिजे, मला दुसरं काही नको. बोलतायत ना की या कलियुगात देव नाही, देव आहे, अंतःकरणात बसलेला आहे. ती माऊली अंतःकरणात बसलेली आहे. आता साक्षात ते डोंगरात बसले. गोय तू डोंगराचे माथ्याची, गोय तू कारल्या डोंगराची ग, कारल्या डोंगराची गो, येऊन बसली हृदयात गो, येऊन बसली हृदयात गो, बसली भोल्या भगतांच्या ग, तालुके भगतांच्या. म्हणून प्रत्येकाच्या हृदयात ती माऊली बसलेली आहे. जेव्हा जेव्हा मी तिचा गुण गातो तिच्या आशीर्वादाने, तेव्हा तेव्हा कोणाचं मन भरून येतं, तो कोणाच्या आनंद अश्रू बाहेर येत असतात, कोणाचं तर काटा मारता अंगाला, कोणतं साक्षात माऊलीची शक्ती असतं, देण असतं, अंगात वारे खेळले जातात. हे खूप काही बघायला भेटतं की माऊली तू दाखवून देतेस की तुझी भक्ती, ती तुझी शक्ती प्रत्येकाच्या अंतःकरणात दडलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा तू माझ्याकडून गुण गाऊन घेतस तेव्हा अक्षरशः मी स्वतः पाहिलेले आहे की ती भक्ती भावना तुझ्या भक्तांच्या तोंडात मुखातून ऐकायला भेटतं. आणि समोर आम्ही अक्षरशः पाहिलेले पण प्रत्येकाच्या अंगावर काटा मारतो तो, एवढा माऊलीचा आहे. म्हणून आता जो जगलाय त्यानेच हा कार्यक्रम बघलाय. आजचा दिवस करणारी करून घेणारी रातीचा दिवस आहे, काली रात मरणाची चालली आहे. आणि तसंच त्या माऊलीच्या पण मनात होता की या विभागात तर आपण तर खूप, मी मुरुड जंजिरा राहणार राजपुरी कोलीवाडा, पेनमध्ये मी कामाला असतो. तर ते ताईंचा मेसेज वगैरे आला होता की तुम्ही कुठं राहता, तर म्हणून मी मुरुड जंजिरा. ताई मला बोलल्या की तुम्ही खूप लांब राहता. हो बोललो खूप. तर ते बोलले तुमचे व्हिडिओ इकडे व्हायरल होतात. आईची कृपा, आईची कृपा की ती तिच्या पण मनात आहे की माझे गायलेले गुण माझ्या भक्तांच्या पर्यंत पोचलेच पाहिजे आणि माझ्या भक्तांच्या मना अंतःकरणात ते काय माझी भक्ती दडलेली आहे ती अंतःकरणातून बाहेर आली पाहिजे. एवढंच माऊलीचं आहे. हा महेंद्र ना, महेंद्र आय तुझा लारू का भगत गो, आय तुझा लारू का भगत, भगत महेंद्र ये नावाचा ग, महेंद्र ये नावाचा ग, येतय कारल्याच्या डोंगरानू ग, येतय कारल्याच्या डोंगरानू, आय तुझ्या पायऱ्या चढाला ग, पायऱ्या चढाला, येतय आय तुझे दर्शनाला ग, आय तुझ्या दर्शनाला.
खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही इथे आलात. एकदा दादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. Thank you so much. तुम्हाला सगळ्यांना आवडला ना आवाज? जातील ना खूप पुढे.
मानसाचा भावाचं नाव काय? अलद लावा अलद लावा, याचे भावार मकरंद भावा, हर्षद भावाला हळद लावा हो, पाचया बोटान दोन ये हातान भावाची हलद कराओ.
Thank you. आता असं वाटलं आम्ही हल्दीलाच आहोत, अजून हल्दीला टाइम आहे तरी पण असं वाटलं हल्दीला आहोत.
भावाचं ना तुमच्या? अलद लावा अलद लावा, हिच्या बहिणी ग, काय नाव याचे बहिणी ग, निरुद्ध बहिणी, हर्षद भावाला हलद लावा हो, पाचया बोटान दोन ये हातान भावाची हलद कराओ. बोलवा बोलवा हर्षदच्या ज्योती बहिणीला, न हर्षद भावाला हलद लावायला हो, हलदीन भरला रूपरंगार्याचा, जेजुरी गडाच्या कन्मालसाचा.
धन्यवाद दादा, खूप छान, खूप छान.
निळजे गाव दणाणलाय आवाजाने.
दणदणीत आहे.
मी तर खरे फॅन झाले.
नक्की या हळदीला, म्हणजे अजून आनंद आहे.
माझा तरी आवाज कमी झाला का ते?